सिल्लोड पाकिस्तान झाला की काय, असे बेताल वक्तव्य करणाऱ्या भाजपच्या माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा या प्रमुख मागणीसाठी गुरुवारी दुपारी बारा वाजता सिल्लोड शहरात तीव्र निषेध व आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. दानवे यांच्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ सिल्लोड शहर गुरुवारी कडकडीत बंद ठेवण्यात आलं. सिल्लोड शहरात तिरंगा हातात घेऊन शिवाजी महाराज पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. या मोर्चाचे रूपांतर सिल्लोड तहसील कार्यालयाजवळ सभेत झाले. या मोर्चामध्ये जनसागर उसळला होता. या मोर्चात सर्व जाती धर्माचे लोक, नागरिक, महिला, जनता मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरली होती. ज्या प्रकारे दानवे यांनी अब्दुल सत्तार यांच्यावर आरोप केले होते, त्यापेक्षा जास्त प्रहार या मोर्चात दानवे यांच्यावर करण्यात आला. यामुळे अब्दुल सत्तार, रावसाहेब दानवे यांच्यातील वाद आता टोकाला जाताना दिसत आहे. दानवे यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, त्यांना अटक करा, दानवे यांनी बेताल वक्तव्य थांबवावे, सिल्लोड तालुक्याची बदनामी करू नये, नसता रावसाहेब दानवे यांच्या भोकरदन येथील घरावर मोर्चा काढू. रावसाहेब दानवे यांना जनतेने पाडले, आता नंबर संतोष दानवेचा. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी भोकरदनमध्ये लक्ष द्यावे, आम्ही सिल्लोड सांभाळून घेऊ व संतोष दानवे आता कसा निवडून येतो ते बघू, असे ओपन चॅलेंज यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडी यांनी दानवे यांना दिली. सिल्लोड जर पाकिस्तान आहे तर रावसाहेब दानवे हे पाकिस्तान मतदारसंघातून उभे का राहिले? त्यांना लोकसभा निवडणुकीपूर्वी पाकिस्तानमधील मतदान व बिर्याणी चालत होती का? रात्र रात्रभर सिल्लोडमध्ये बसून बिर्याणी खात होते तेव्हा हा सिल्लोड पाकिस्तान झालेला दिसला नाही का? त्यांची सासरवाडी निल्लोडची आहे, निल्लोड सिल्लोडमध्ये येते, मग त्यांची बायको पाकिस्तानची आहे का? असा टोला सुदर्शन अग्रवाल यांनी रावसाहेब दानवे यांना लावला. यावेळी विविध मागण्याचे निवेदन तहसीलदार हारून शेख व उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कोले यांना देण्यात आले.